चला, आज मी आणि एक भाताचा प्रकार करणार आहे, हा म्हणजे कोबी भात. तर त्या कोबी भातासाठी मी आता काय काय घेतलेलं आहे तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी गाजर आहे, ढबू मिरची आहे, श्रावण घेवडा आहे, काजू आहेत माझ्याकडे होते म्हणून घेतले, लसूण आहे, आलं आहे, कोबी आहे. आणि हे 10 रुपयाचं पॅकेट मिळतं, त्याच्यात सगळा मसाला असतो, सगळा मसाला असतो बघा. त्याच्यात तिरफूल आहे, जिरं आहे, लवंग आहेत, मोठ्या वेलदोडे आहे, छोटे वेलदोडे आहे, मिरे आहे, तमालपत्री आहे. आणि दालचिनीचं कांड हे असं असल्यामुळे जास्त चांगलं आहे, कारण काढून टाकता येतं, नाहीतर दातच मोडतात कुठंतरी. वास सुंदर लागतो पण. तर आता भाताचं मी तांदूळ भिजत घालते आणि कोबी मी प्रथम आता कोबी कोचणार आहे. तर तो कोबी कोचताना मी दाखवते. तर का दाखवते तुम्हाला मी सांगते, कारण कोबी कोचता येत नाही सगळ्यांना. तुम्ही चिरता, विळी तुम्हाला वापरता येत नाही, तर विळी वापरता येण्यासाठी म्हणून ह्याला म्हणायचं कोचणे. हे बघा, हे असं कोचायचं कोबी. कोशिंबिरीला सुद्धा हा असाच कोचायचा, असा एकदा, असा एकदा, हा बघा असा. याला म्हणायचं कोबी कोचणे. आणि मग हा असा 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 करायचा, हा बघा असा बारीक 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 होतो असा. कोशिंबिरीला सुद्धा आम्ही असाच करतो, चिरण्यापेक्षा कोचायचा. ह्या बघा, काकडी कशी कोचतो ना आपण, तसं काकडी सुद्धा आपण चिरत नाही ना, तर तसं कोबी सुद्धा कोचायचा. हा बघा, एकदा आडवा आणि एकदा उभा, हे बघा. आणि मग त्याच्यानंतर हा असं असं पुढचं पुढचं असं जरासं काढायचं. बस झाला मला एवढा कोबी आजच्यासाठी. दाखवते मी तुम्हाला. हे पहा, असा छान कोबी केलेला आहे आणि मस्तपैकी अशी ही आपण भाताची तयारी करून घेतलेली आहे. 10 मिनिटात आता लगेच आपला भात तयार होईल. आणि त्यासाठी मी आज स्पेशल मसाला घालणार आहे. याला पुलाव म्हणा काही म्हणा, पण मी पुलाव मसाला घालणार नाही आहे, तर तोही दाखवते मी तुम्हाला. ही 1 वाटी तांदूळ आणि ही छोटी अर्धी वाटी, 1 वाटी म्हणजे ह्या वाटीच्या अर्धी वाटी ही लाल डाळ म्हणजे मसूर डाळ असं मी एकत्र घेतलेलं आहे. आता हे धुवून घेते. म्हणजे एकूण हे 1.5 वाटी झालं, हे 1.5 वाटी झालं. आणि ह्याला आता पाणी घालणार मी 1.5 1.5 3 3.5 4 वाटी पाणी चालेल, बरोबर 4 वाटी, म्हणजे हे 4 वाटी पाणी घालणार मी आता. हे आधी धुवून घेते मी आता.
तेल टाकलेलं आहे आपण याच्यामध्ये, मोहरी तडतडायला टाकलेली आहे. ही सगळी इथे आपण तयारी समोर करून ठेवलेली आहे. डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेला आहे, मीठ घालून ठेवलेलं आहे, कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आहे कारण एक उग्र वास असतो त्याला. बाकी हे सर्व तयारी आपण मगाशीच बघितली. आता मोहरी तडतडायला लागलेली आहे, तर आपण हा खडा मसाला सगळा घालून घेऊ. 10 रुपयाचा खडा मसाला <laughs> त्याच्यात सगळं आहे बरं का, सगळं आहे, मसाल्याचं सगळं साहित्य त्याच्यामध्ये आहे. मस्त मसाला आता ह्याच्यामध्ये तळला गेलेला आहे. आता हा आपण लसूण आणि आलं चेचून घेतलेला आहे. हे बघा, लसूण आणि आलं जुगाड हे आपण चेचून घेतलेलं आहे. हे याच्यात टाकू आधी, म्हणजे फोडणी जळणार नाही. आता त्यामध्ये आपण वास सुंदर आलेला आहे. आता आपण भाज्या टाकू एक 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 एक. गाजर, ढबू मिरची, श्रावण घेवडा आणि कोबी हे सर्व आपण याच्यात टाकूया. थोडंसं हे एका हाताने कॅमेरा आणि एका हाताने हे केलं की असं जरा अँगल बिघडत असतो, पण इथं कुठंतरी वर अडकवून ठेवायचा स्टँडला, ते आपणास जमत नाही, पटत नाही <laughs> कारण मध्येच आपल्याला स्वतःच सुद्धा दाखवायचे असते. माझ्या मैत्रिणी म्हणतात, अगं रेसिपी आम्हाला येत असते पण तुझ्याशी गप्पा मारल्यासारखं वाटतं. आणि तुम्ही सगळ्याजणी माझ्या मैत्रिणीच ना आता. तर आता आपण हळद टाकू, हळद, तिखट जरासं चवीला जास्त टाकू, तिखट हे आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये जरासं आपण हलवून घेऊ. आता आपण आपल्याकडे काजू आहेत, काजूही टाकून देऊ. हे काजू आपण फ्राय केलेले आहेत, तुपात करून ठेवलेले आहेत आपण एकदम खाण्यासाठी, तुम्हाला माहीत आहे. आता याच्यात डाळ टाकून पाणी टाकून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. म्हणजे तोपर्यंत पाणी वगैरे घेईपर्यंत, डाळ टाकेपर्यंत हे छान ह्याच्यामध्ये शिजेल किंवा फ्राय होईल असं आपण म्हणू तेलात.
आपण साधारणतः 4 वाटी, दुप्पटहून जरा जास्त असं पाणी घातलेलं आहे, म्हणजे 4 वाटी. 1.5 वाटी आपला डाळ तांदूळ होतं, 3 वाटी मोजून 1 वाटी जास्त, कारण बाकीच्या भाज्या आहेत म्हणून. आणि याला छोट्या छोट्या 4-5 शिट्ट्या करायच्या. आता हे मी हाय फ्लेम ठेवलेला आहे आत्ता, आणि जरा असं हलवून घ्या म्हणजे मीठ सगळीकडे लागेल. तुम्हाला हवा असेल तर आत्ताच गूळ घालून घ्या. आणि एक वस्तू मला घालायची आहे ती दाखवते. हाय फ्लेमवर ठेवलेला आहे मी आत्ता. त्याच्यात मी थोडासा गूळ घातला आणि मी यामध्ये आत्तासा थोडासा रसम मसाला घालणार आहे, रसम पावडर. ओके, तर हा बघा, काल आपण सांबार पावडर घालून बघितलं, टेस्ट सुंदर लागली. आज आता थोडासा रसम पावडर घालूया, चव खूप छान लागणार आहे. आणि थोडंसं उकळी येऊ दे किंचित, आणि मगच आपण बारीक करून याच्यावरचं झाकण लावूया आपण. ही आता उकळी आलेली आहे. माझ्या मावशींनी ही मला आयडिया सांगितली की उकळी आल्यावरती नंतर झाकण घालायचं आणि मग हे बारीक करायचं. आता झाकण घालूया आणि मग बारीक करूया. हे झाकण लावलेलं आहे, आता आपण हे बारीक करतोय. आणि थोडंसं बाहेर फसफसून येऊ नये म्हणून आपण थोडंसं तेल टाकतो इथं, बरोबर आहे ना? आणि इथेच उभं राहायचं, लगेचच होतं हे. हे बघा, असं इथं तेल टाकायचं असं, म्हणजे हे बाहेर येत नाही असं. चला, भाजलं मला. ही शिट्टी आता होणार आहे, बघताय तुम्ही, बारीक ठेवलेलं आहे, शिट्टी होणार आहे. इथं मी खोबरं कोथिंबीर वरनं घालण्यासाठी मिक्सरमधनं काढलेलं आहे आणि लिंबू वरनं पिळण्यासाठी. तर तयारी सगळी फर्स्ट क्लास झालेली आहे. इकडे शिट्टी व्हायला लागली आहे, 4-5 शिट्ट्या होऊ देत. इथं स्पेशल उडीद पापड पण आणलेले आहेत 10 रुपयाचे. ह्याच्यात काहीतरी 4 पीस असतात. चला, शिट्टी होणार आहे. हा जुगाडवाला कुकर नाही. काय तब्येत बरी नाही आज? डाऊन वाटायला काय? हवाच तशी आहे हो. आज सकाळपासून ऊन पडलं नाही, किती अंधार आहे, मग त्यामुळे तसं होतंय. बस बस. हे बघा, आता ही अगदी छोटी छोटी शिट्टी व्हायला लागली, याचा अर्थ आतमधलं पाणी कमी व्हायला लागलेलं आहे. हे बघा, अगदी छोटी शिट्टी आले. हां, हे बघा, म्हणजे आतलं आता पाणी कमी झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद केला. मस्त मस्त छान वास तर छान आला. वाह, फर्स्ट क्लासच झालेला आहे हो. ह्याच्यात चपात्या पण आहेत. हं, हे बघा, तुम्हाला काय हवं ते खावा. आज जरासं वाह बेस्ट. चला, तूप घालते. हां, गरम आहे जरासं, एक 2 मिनटं थांबा आणि मग मला चव सांगा, कारण की काल घातला होता संबार मसाला, आज घातलेला आहे रसम मसाला. लिंबू पिळून घ्या, तूप देते. आणि आज घातलेला आहे रसम मसाला. थांबा जरा, पापड आहे, खोबरं कोथिंबीर आहे, त्याच्यावर घालून घ्यायचं आहे. लिंबू पिळून घेतला ना, खोबरं कोथिंबीर त्याच्यावर घालून घ्यायचं आहे हे असं. आणि हे तूप घ्या, घ्या, वा हाताने घ्या, असं नाही हाताने घ्या, चालते घ्या, या मागच्या बाजूने घ्यायचं, चमच्याचा मागच्या बाजू, हां घ्या. काही वेळेला ते घट्ट होतं ना. गार झाल्यावर मग सांगा, अन्न नलिकेला गरम लागतंय. असं होतं ते सांबार मसाला घातला होता, आज रसम मसाला घातला आहे. दोन्हीत फरक वाटतो का नाही? दोन्ही छानच वाटते.
खालच्यापेक्षा छान.
रसम मसाला घालून जास्त छान वाटते काय? <laughs> कालचा सांबार मसाला होता आणि आज खोबरं कोथिंबीर घालून घेतला, लिंबू. चला बेस्ट. मी बघते आता टेस्ट, कारण मला अजून बसायला थोडा वेळ आहे. एडिटिंग करून मग बसणार आहे मी आता, एडिटिंगला लावून. काल असंच गरम घेतलं सगळं, अन्न नलिका भाजून निघाली माझी. वा काय सुंदर लागते. नाही, कालचं पण छानच होतं, आजचंही छानच आहे. टेस्ट एकदम बेस्ट.